आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
मालपूर हे गाव शिक्षणाच्या बाबतीत धुळे जिल्ह्यामध्ये अग्रेसर आहे. मुलांच्या पाठोपाठ मुली देखील उत्कृष्ट पदावर विराजमान आहेत. याचं मुख्य कारण म्हणजे शिंदखेडा तालुक्याचे आमदार श्री जयकुमार भाऊ रावल यांनी विविध क्षेत्रामध्ये शिक्षणाची गंगोत्री निर्माण केली आहे. त्यामुळेच विद्यार्थी परदेशातही चमकत आहेत. मालपूर येथे कुमारी रेवती यांची गावकऱ्यांनी मिळून मिरवणूक काढली. तसेच त्यांचा सत्कार समारंभही आयोजित करण्यात आला होता. सर्वप्रथम कुमारी रेवती यांनी प्रभू श्रीरामांचे दर्शन घेत आई वडिलांचे चरणी नतमस्तक झाले. कार्यक्रमात पुढे त्यांचा सत्कार आणि आई वडिलांचा सत्कार देखील करण्यात आला. स्थापत्य अभियंता म्हणून माझी निवड झाली, हे स्वप्न आजोबांनी म्हणजेच कैलासवासी सदाशिव जिभाऊ, माजी पंचायत समिती सभापती यांचे होते आणि यासाठी त्यांचे मार्गदर्शनही लाभले होते, असे निवड झालेल्या कुमारी रेवती यांनी मनोगतातून व्यक्त केले. यावेळी मच्छिंद्र शिंदे, हेमराज नाना पाटील, प्रकाशदादा पाटील, प्रभाकर आडगळे, राजहंस पतपेढीचे संचालक देविदास बागुल, मगनदादा ठाकरे, वसंतनाना कोळी, ॲडव्होकेट रामकृष्ण धनगर, संजय गिर गोसावी, दामोदर अहिरे आणि समस्त गोसावी समाज बांधव हजर होते.
पण कोणताच क्लास मी लावलेला नाही आहे आणि काहीच नाही. मी फक्त अभ्यासिका जॉईन केली आणि अभ्यासात सिन्सिअरनेसपणा ठेवला, प्लॅनिंग केली, प्रॉपर सिलेबसचा ॲनालिसिस केलं प्रत्येक परीक्षा देण्याआधी आणि सिलेबसचा तोडून तोडून व्यवस्थित एक एक विषयाचा प्रॉपर अभ्यास करून प्रत्येक परीक्षेला सामोरे गेली. कधी कधी माझी प्री निघायची, मेन्स थोड्या मार्काने राहायची, कधी कधी इंटरव्ह्यू पण राहिला आहे माझावाला. पण यावेळेस माझा व्यवस्थित पेपर पास होऊन चांगल्या मार्काने मी पास झाली आणि माझं फायनली सिलेक्शन झालं. आणि या मंथमध्ये मला दोन दोन पोस्ट भेटतील अजून अशी अपेक्षा आहे की एकाच महिन्यात दोन पोस्ट भेटतील. आणि मला एकच म्हणायचं, क्लास लावावाच लागतो असं पण काही नसतं. आपल्याकडे मोबाईल आहे, मोबाईलमध्ये सगळं अवेलेबल आहे. फक्त आपण त्याचा यूज कसा करतोय हे महत्वाचं आहे. मोबाईलचा यूज व्यवस्थित प्रॉपर केला पाहिजे. त्याच्यात सगळं अवेलेबल आहे, सगळे लेक्चर तुम्हाला घरी बसून भेटू शकतात. फक्त सिन्सिअरनेस अभ्यासात ठेवायचा, एक शेड्यूल टाइम प्रिपेअर करायचं की कधी काय करायचं आहे आणि कन्सिस्टन्सी ही खूप महत्वाची आहे अभ्यासात. जर तुम्ही आज अभ्यास करत असणार, 4 दिवसांनंतर 4 दिवस सुट्ट्या घेत असणार, तर याचा काहीच अर्थ नाहीये. एकदम सिन्सिअरनेस. मी आतापर्यंत, आता लग्न झालंय, भावकीमध्ये लग्न वगैरे सगळ्या गोष्टी झाल्या, मी कोणत्याही लग्नात अवेलेबल नव्हती, कुठंच नाही. मला फक्त एवढंच माहिती होतं की जोपर्यंत पोस्ट निघत नाही तोपर्यंत मी कोणत्याही कार्यक्रमात जाणार नाही आणि सिन्सिअरली अभ्यासाला देईल. मला वेळ जर घरच्यांनी एवढं दिलेलं आहे तर मी ते पूर्ण करून दाखवण्याचा हे करेल आणि मी केलंय तेवढं की मी अभ्यास केला आणि याच्या पुढं पण मी माझा अभ्यास स्टॉप नाही करणार. क्लास पण होईस्तोवर माझा अभ्यास चालू राहील आणि
प्रतिनिधी प्रभाकर अडगळे, मालपूर.
आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.